नंदिनीचं प्रेम मिळवण्यासाठी किंवा नंदिनीला परत घरी घेऊन येण्यासाठी जीवा तिच्या घरी राहायला गेलेला असतो. तिथे गेल्यानंतर नंदिनी तर त्याला घरात घेते, पण जीवासोबत त्यांच्या घरामध्ये एक खूपच वाईट प्रकार घडतो. जीवाचा खूप जास्त अपमान एक व्यक्ती करते, त्यामुळे तर नंदिनीचं जीवावरचं प्रेम जागं होतं. तर तो कोणता प्रकार आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे आता काव्या पार्थकडे गेलेली असते राहण्यासाठी. आता तिथे सुद्धा काव्याला घरामध्ये थारा मिळत नसतो, तिचा खूप जास्त अपमान होत असतो. ते पाहून पार्थ स्वतः तिला थांबवून घेणार असतो. आता हे सगळं कसं घडणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल हेच मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे काव्याचा आणि जीवाची एकी झालेली असते. या दोघांनी ठरवलेलं असतं एक महिना आता प्लॅनिंग करून आपण आपलं लग्न परत मिळवायचं आहे. आता लग्नासाठी काय पण असं म्हणत दोघांनी हात मिळवणी केलेली असते. आता या दोघांनी प्लॅनिंग करूनच पार्थ आणि नंदिनीचं प्रेम मिळवण्याची शपथ घेतलेली असते. आता त्या प्लॅनिंगनुसारच इकडे जीवा पार्थला म्हणत असतो, दादा मी एक महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जाणार आहे. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, अरे पण नंदिनीला हे मान्य आहे का, तू निघालायस तिकडे? त्यावेळेला जीवा म्हणतो, ते काही मला माहीत नाही, आता मी नंदिनीकडे जाणार आहे आणि तिला परत घेऊनच येणार आहे. तोपर्यंत तिकडे काव्या नंदिनीला म्हणत असते, ताई मी माझ्या घरी निघाली आहे. नंदिनी म्हणते, काय काव्या, तू तुझ्या घरी म्हणजे आपल्या देशमुखांच्या घरी निघाली आहेस? त्यावेळेला काव्या म्हणते, हो मी देशमुखांकडे निघाली आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. त्यावेळेला नंदिनी म्हणते, काय बोलतेस काव्या, ते तुला घरात तरी घेतील का? ते तुझं तोंड पाहणे सुद्धा पसंत करत नाहीयेत, मग तू कशी काय निघालीस बरं? त्यावेळेला काव्या म्हणते, घेतील, मी जोपर्यंत ते घरात घेत नाहीत तोपर्यंत तिथून हलणारच नाही, निदान मानिनी काकू तरी मला घरात घेतीलच. त्यावेळेला आता काव्या सुद्धा नंदिनीपासून निरोप घेते आणि जीवा इकडे पार्थपासून निरोप घेतो. आता काव्या जाते देशमुखांच्या घरी आणि जीवा येतो मोहित्यांच्या घरी नंदिनीकडे. आता इकडे जीवा नंदिनीकडे आलेला असतो, दरवाजाची बेल वाजवतो. नंदिनी दार उघडण्यासाठी येते, पाहते तर काय जीवा आलेला असतो. आता मात्र नंदिनी त्याला पाहून थोडीशी गडबडते, तुम्ही इथे काय करत आहात? त्यावेळेला जीवा म्हणतो, चकाचक बाई, मी आता तुझ्याकडे कायमचा राहायला आलो आहे. आता तू जोपर्यंत माझ्यासोबत देशमुखांच्या घरी येत नाहीस तोपर्यंत मी इथून हलणारच नाही. आता मात्र नंदिनीला आश्चर्य वाटत असतं. आता नंदिनी जीवाला काहीतरी बोलणार इतक्यातच नंदिनीचे वडील तेथे येतात आणि नंदिनीचे वडील जीवाला वाटेल तसे घालून पडून बोलायला सुरू करतात. जीवाला म्हणतात, तुझी लायकी तरी आहे का माझ्या मुलीशी लग्न करण्याची, आणि तू माझ्या घरात कुणाच्या परमिशनने पाऊल ठेवला आहेस? चल चालता हो माझ्या घरातून, माझ्या मुलीशी आता तुझा काहीही संबंध नाहीये आणि इथून पुढे तिच्याशी बोलायचं नाही आणि आमच्या घरी परत यायचं सुद्धा नाहीये. आता अशा प्रकारे जीवाचा अपमान केलेला नंदिनीला सहन होत नाही. आता तिचे वडील बोलत असतात पण नंदिनीला जीवाचीच बाजू बरोबर वाटत असते. आता जीवावरचं प्रेम नंदिनीचं उफाळून आलेलं असतं आणि तिला राहवत नाही. आता ती वडिलांचा विरोध करते, बाबा तुम्ही जीवांशी असं नाही बोलू शकत. आता मात्र जीवा थक्कच राहतो. आता जीवा वडील इतकं बोलून सुद्धा एकही शब्दाने उलट उत्तर देत नाही म्हणल्यानंतर नंदिनीच बोलते. आता म्हणत असते, बाबा नाही म्हटलं तरी ते अजून माझे पती आहेत आणि त्यांचा माझ्यासमोर असा झालेला अपमान मी सहन करणार नाही. एक वेळेस तुम्ही मला बोला पण त्यांना काहीही बोलू नका, मी व्यवस्थित सांगून त्यांना परत पाठवते. आता असं म्हणून जीवा म्हणतो, नाही नाही चकाचक बाई, रोज माझा असा अपमान झाला तरी चालतोय पण मी इथेच राहणार, जोपर्यंत तू माझ्यासोबत येत नाहीस तोपर्यंत मी इथून परत जाणारच नाही. आता मात्र जीवा हट्टाला पेटलेला असतो. ते वडील जीवाच्या हाताला धरूनच जीवाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. आता नंदिनीला मात्र राहवत नाही. आता नंदिनी धाडसाने म्हणते, बाबा तुम्ही या प्रकारे यांच्याशी नाही वागू शकत, जर तुम्हाला यांच्याशी असंच वागायचं असेल तर मी यांच्याबरोबर देशमुखांच्या घरी जाणार आहे. त्यावेळेला तिचे बाबा म्हणतात, नंदिनी तू तू याची बाजू घेत आहेस? त्यावेळेला नंदिनी म्हणते, कारण जीवा माझा नवरा आहेत आणि त्यांचा सन्मान हाच माझा सन्मान आहे.
हो.
आता तिचे बाबा म्हणतात, अगं तू तर डिवोर्स घेणार होतीस ना. त्यावेळेला नंदिनी आता गप्प बसते. आता नंदिनीला जीवावरच्या प्रेमाची चांगलीच जाणीव झालेली असते.
ते.
आता तिला सुद्धा जीवाशिवाय राहवत नसतं. आता ती बाबांना म्हणते, बाबा डिवोर्स मी घेणार होते पण आता घेणार नाही, कारण मला सुद्धा एक कळून आलं आहे, मी जीवांशिवाय नाही राहू शकत. अशा रीतीने आता नंदिनी आणि जीवा एक झालेले असतात. आता इकडे काव्या सुद्धा देशमुखांच्या घरी आलेले असतात. आता इकडे काव्या सुद्धा देशमुखांच्या घरी आलेली असते आणि घरामध्ये बॅग ठेवते. त्यावेळेला पार्थ खाली येतो. पार्थ म्हणतो, तुम्ही इथे काय करत आहात? त्यावेळेला काव्या म्हणते, देशमुख मी बाहेर अशी नाही राहू शकत तुमच्याशिवाय आणि इंटरनेटच्या रीलमुळे माझा खूपच अपमान बाहेर होत आहे, त्यामुळे मी तुम्हाला सोडून अजिबात राहणार नाही. त्यावेळेला पार्थला सुद्धा हे कारण चांगलंच पटतं. आता मात्र वसुंधरा आणि रम्या तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात, पण मानिनी आणि विक्रम त्यांचं काहीच चालून देत नाहीत. उलट रम्या आणि वसुआत्यालाच गप्प बसवतात. आता काव्या हळूच आपली बॅग घेऊन पार्थच्या रूममध्ये जाते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुम्ही माझ्या रूममध्ये नाही राहू शकत, तुम्ही तिकडे गेस्ट रूममध्ये राहावा. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही देशमुख असं करू नका प्लीज, आता तुमचा माझा डिवोर्स तर होणारच आहे ना, मग तोपर्यंत मला तुमच्या रूममध्ये राहू दे, वाटल्यास मी खाली झोपते इथे, पण मला तुमच्या रूममध्ये राहू दे. आता पार्थला सुद्धा हे कारण पटतं आणि काव्याला रूममध्ये राहण्यासाठी परमिशन देतो. आता हळूहळू पार्थला जुन्या आठवणी सगळ्या ताज्या झालेल्या असतात आणि पार्थ तर काव्याशिवाय राहूच शकत नाही आणि आता तर काव्या समोर आहे म्हटल्यावर पार्थचं प्रेम लपून राहणारं नव्हतंच. आता काव्यासुद्धा पार्थला इम्प्रेस करण्यासाठी नाही नाही त्या गोष्टी करत असते, त्याच्यासारखं आजूबाजूलाच घोळत असते. आता पार्थच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करत असते. आता अशा रीतीने पार्थ हळूहळू हळू काव्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो आणि पार्थच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल येत असते. म्हणजे काव्या त्याच्या मनातच भरलेली असते. काव्यावर त्याचं खूपच प्रेम असतं. आता काव्याला सतत डोळ्यासमोर पाहून पार्थचं त्याच्या रागावर नियंत्रणच राहत नाही आणि तो राग ॲटोमॅटिकली वितळून जातो. आता इथे अशा रीतीने पार्थ आणि काव्यासुद्धा एकमेकांच्या संपर्कात येऊन सगळं काही विसरून नवीन संसार सुरू करणार असतात. अशा रीतीने आता इथे काव्या आणि पार्थ, जीवा आणि नंदिनी एक झालेली असतात. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये या चौघांना एकत्र आलेलं तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.